परित्राण सुक्त पठन व संघर्ष योद्धा पुरस्कार वितरण संपन्न. आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समाधान इंगळे यांच्या भीमालय, बुलढाणा रोड, वाकोडी फाटा, मलकापूर येथे सुख, शांती व पवित्र वातावरण राहावे, समाजातील एकी निर्माण व्हावी, तसेच बंधुता कायम राहावी यासाठी परित्राण सुक्त पठन विधी करण्यात आला. मूळ पाली भाषेमधून परित्राण सुक्त पठन. विपत्ती पट्टी विहाय सब, संपत्ती सिद्धिया सब, रोगा विनाशाय भवे दीघायुदायक, सब दुःख विनाशाय भवे निब्बान संतिके, भंते अनुग्नहकत्वाम परित ब्रुथ मंगलम. अनुवाद: सर्व विपत्तींना नष्ट करणारे, सर्व संपत्तीचा लाभ करून देणारे, सर्व रोगांचा विनाश करणारे, दीर्घायूचा लाभ करून देणारे, सर्व दुःखांचा नायनाट करणारे, निर्वाणाच्या जवळ पोहोचविणारे असे मंगल परित्राण सुक्त भंते आमच्यावर अनुग्रह करून सांगावे. विधिपठन व आशीर्वचन यासाठी खास भिक्खू संघाला निमंत्रित करण्यात आले होते. यात डी धम्मसरण महाथेरो अकोला, बुद्धरत्न लिहा बुद्रुक व महेंद्र बोधी जामनेर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यानंतर सर्वसामान्य व अन्यायग्रस्त जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारे, तद्वतच सामाजिक बांधिलकी जोपासणारे संघर्षशील नेतृत्व मार्गदर्शक सन्माननीय भाई अशांत वानखेडे, संस्थापक तसेच अध्यक्ष समतेचे निळे वादळ यांना समस्त बौद्ध समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून डॉक्टर सिद्धार्थ मेश्राम तर प्रमुख उपस्थितीमध्ये एस डी एम संतोष शिंदे, S D M Sanjay Khadse, तहसीलदार रवींद्र तायडे इत्यादी होते.
खऱ्या अर्थानं सद्गतीत झालं. आपण एवढा मोठा सन्मान या ठिकाणी माझा करावा हे मला तरी अपेक्षित नव्हतं. तरीही समाजातल्या सर्व क्षेत्रातील समाज गुरुवांनी या पुरस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. प्यास के आगे समंदर भी बूंद होकर रह गया, मेरी प्यास के आगे समंदर भी बूंद होकर रह गया, मेरी तश्नगी को ऐ लोगों संभाल कर रखो. सुना है इस इलाके में सैलाब बहुत आएगा. कधी काही माझा सत्कार होईल, मला शाल दिला जाईल, मला फुलांचे गुच्छ दिल्या जातील, माझा सन्मान होईल अशी अपेक्षा केली नव्हती. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी एक पिढी वेडी झाली होती, त्यातील मी एक वेडा माणूस. या ठिकाणी डॉक्टर हिरे साहेब मेडिकल कॉलेजचे जे विद्यार्थी होते ते हरकुलच्या जेलमध्ये होते. अनेक आपल्यापैकी नामांतराच्या आंदोलनामध्ये सामील झालेले होते. काही सभेला सामील झाले, काही मनानं सामील झाले, काहींनी सहकार्याने आपला सहभाग नोंदवला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी सोळा वर्षापर्यंत आम्ही सगळ्यांनी संघर्ष केला. कारण बाबासाहेबांच्या मुळेच घेतो तो श्वास आणि खातो तो घास हा आमचा इतिहास आहे. मित्र, हा संदेश आपल्याला महत्वाचा आहे. बाबासाहेबांच्या नावासाठी आम्ही जो संघर्ष केला तेव्हा अशांतभाईंनी ठरवलं होतं की मला कधी शाल मिळेल, सत्कार मिळेल, माझा सन्मान होईल, याच्यापेक्षा कुठल्या तरी आंदोलन करणाऱ्या माणसाच्या नशिबी येणारी बंदुकीची एखादी गोळी घेऊन आंदोलन करत असताना शानभाईच्या छातीवर लागेल आणि बाबासाहेबांच्या नावासाठी धारातीर्थी पडणारा तो शानभाई कदाचित आपल्याला पाहायला मिळेल, हे आम्ही ठरवलं होतं. आम्ही शेवटचा विचार केला होता की बाबासाहेबांच्या नावासाठीचा जो लढा द्यायचा आहे तो लढत असताना आपल्याला वीर मरण यावं ह्या अपेक्षेने हे कार्य सुरू केलं होतं. शाल सत्कारासाठी नव्हतं केलं, कुठल्या पुरस्कारासाठी नव्हतं केलं, पण पाहता पाहता हा समाजाचा आधार आपल्या पाठीशी उभा राहिला. या समाजाने आपल्याला मोठं केलं. आणि म्हणून मी म्हणतो की मला नेहमी या गोष्टीचा आनंद होतो की मी इतका भाग्यवान माणूस आहे की समाजाचं जेवढं प्रेम या माणसाला मिळालं नसेल ते प्रेम मला मिळालं. एवढंच नाही, मला जातीच्या पलीकडे जाता आलं आणि सर्व जाती धर्माच्या बांधवांचं प्रेम स्नेह मला मिळत राहिलं. त्यांचं हे पाठबळ बाबासाहेबांच्या विचारांकडे कसं वळवता येईल आणि आपल्या फाटक्या माणसाला त्याच्या शोषणाविरुद्धचा जो लढा आहे तो अधिक कसा तीव्र करता येईल, शेवटच्या माणसाला कसा न्याय मिळवून देता येईल, याच्यासाठी आम्ही झटणारे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतले साधे शिपाई आहोत. आपण खूप मोठं केलं. धन्यवाद.